विरारच्या अर्नाळा सागरी पोलिसांनी शाळकरी मुलांसाठी स्तुत्य उपक्रम राबवत 3 दिवसीय मैदानी खेळाचे आयोजन केले आहे. Arnala Police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पाटील यांच्या संकल्पनेतून मागील 3 वर्षांपासून या स्पर्धा घेण्यात येत आहेत. Arnala Police ठाणे हद्दीतील 22 शाळांतील तब्बल 1700 विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. 3 दिवसांत खो खो, व्हॉलीबॉल, थाळीफेक, रनिंग असे विविध खेळ खेळविण्यात येत असून मीरा भाईंदर Vasai-Virar पोलीस दलाचे आयुक्त निकेत कौशिक यांच्या हस्ते जिंकलेल्या स्पर्धकांचा बक्षिसे देऊन सत्कार करण्यात येत आहेत. पोलिसांनी आयोजन केलेल्या या मैदानी खेळांबाबत शाळेच्या शिक्षकांसह विद्यार्थ्यांच्या पालकांनी देखील समाधान व्यक्त केले. तालुक्यातील सर्व पोलीस ठाण्यात असे उपक्रम राबविले पाहिजेत असे मत व्यक्त केले जात आहे.
शालेय मुलांसाठी आम्ही क्रीडा स्पर्धाचे आयोजन केलेलं आहे. जे आजकालचे शालेय विद्यार्थी म्हणा किंवा सर्वच लोक जे आधुनिकीकरणाच्या काळात मोबाईलवरती जास्तीत जास्त वेळ घालवतात आणि शारीरिक तंदुरुस्त याकडे थोडं दुर्लक्ष करतात, यासाठी आणि तसेच तरुण पिढी थोडी नशेकडे वळताना दिसत आहे, तर त्या तरुण पिढीने नशा सोडून क्रीडा प्रकारे वळावे व मोबाईलचा वापर कमीत कमी करून जास्तीत जास्त क्रीडा प्रकाराकडे वळावे आणि आपले स्वास्थ्य तंदुरुस्त, मानसिक शारीरिक तंदुरुस्त बनावे यासाठी आम्ही शालेय विद्यार्थ्यांच्या क्रीडा स्पर्धाचे आयोजन केलेले आहे. यामध्ये आम्ही असं आहे की कशाला हवी मोबाईलची साथ, चला धरू मैदानाची वाट, याप्रमाणे आपण विद्यार्थ्यांच्या शालेय क्रीडा चे गुण वाढावे या दृष्टीने आम्ही या शालेय क्रीडा स्पर्धा आयोजित केलेली आहे.
खरं सांगायचं तर हा उपक्रम एकदम स्तुत्य असा उपक्रम आहे आणि तो वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पाटील सर ह्यांच्या संकल्पनेतून गेली 3 वर्ष हा चालू आहे. पोलीस म्हटलं की सर्वसामान्य माणूस आणि विद्यार्थी यांच्या मनात भीती असते, परंतु शिक्षकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी जे आज मोबाईल आणि सर्व नशा ह्याच्यामध्ये अडकलेले आहेत त्यांना मैदानाकडे खेचावं, त्यांना तंदुरुस्त करावं हा त्यांचा संकल्पना आहे. आणि त्या संकल्पनेमुळे इथे सुरुवातीला पहिल्या वर्षी खूप कमी शाळा होत्या, परंतु लास्ट इयरला म्हणजे गेल्या वर्षी ह्याच्या शाळांमध्ये वाढ झाली आणि आज ती 22 अशा संख्येमध्ये आणि 1800 विद्यार्थी ह्यामध्ये खेळत आहेत. आणि ते उत्कृष्ट आज असं वाटतंय की खेळताना विद्यार्थी जे पाहिले तर निश्चित ऑलिम्पिकसाठी जे खेळाडू तयार होतील त्यांची सुरुवात इकडनं होईल. इतकं उत्तम असा प्रतिसाद म्हणजे 3000 मीटर रनिंग तर क्रिया ज्या सांघिक स्पर्धा आहेत त्या देखील इथे घेतल्या जात आहेत.